राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर हे परभणी लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले असता घनसावंगी तालुक्यात सर्कल वाईज बैठका घेऊन बूथ प्रमुखाची नेमणूक अतिशय जोमात सुरू असून ही परभणी लोकसभा निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे. कारण सध्याच्या परिस्थितीत ओबीसी मतदार या मतदारसंघामध्ये एकवटला आहे असे चित्र दिसून येत आहे. तसेच या परभणी लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाचे 6,75,000 तर माळी समाजाचे 2,50,000 तर वंजारी समाजाचे 2,25,000 आणि इतर ओबीसी समाज भरपूर आहेत. तसेच गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा राष्ट्रीय समाज पक्षाचा आहे. अशा मतदानाच्या गणितामुळे महादेव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघ निवडला असल्याची शक्यता आहे. तसेच घनसावंगी तालुक्यात अनेक दिवसांपासून मोर्चे बांधणी सुरू असल्याची माहिती घनसावंगी तालुक्यातील रासपच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. तसेच जानकर साहेब परभणी लोकसभा मतदारसंघात उभे राहणार असून निवडून येणार असे देखील यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी संतोष तळपे, NTV news Marathi, Ghansawangi, Jalna.